परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं पाथर्डी शहरातील नाईक चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे शहर जयंती उत्सव समितीच्या वतीनं जयंती साजरी झाली. शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं गेलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्याच्यावर आज आपला भारत देश नव्हे तर ऑल जगात आपल्या संविधानाबद्दल, आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कारकिर्दीबद्दल सगळ्याला सार्थ अभिमान आहे. आणि जे त्यांनी संविधान लिहिलं, जे त्यांचं संविधान आज आपल्याकडं चालतंय आणि संविधानाच्या सारखं आपण जर सगळ्यांनी त्यांचा आदर्श घेतला तर आपल्याला आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेने कधी काही कमी पडणार नाही. आणि जे काही बाकीचं होतंय त्या संविधानाच्या हिशोबाने चालल्यावर कधीच काही होणार नाही.
यावेळी तालुका प्रमुख भगवान दराडे, शहर प्रमुख भाऊसाहेब धस, नवनाथ चव्हाण, विकास दिनकर, किशोर खेडकर यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.